हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे अश्विनी वड्डे या यूट्यूब चॅनलवर. आज मी माझ्या भावाच्या वाढदिवसाला आलेली आहे आणि आम्ही आज काय काय करणार आहोत आणि काय डेकोरेशन केलं नाही आम्ही कायच, पण आज आम्ही म्हणजे बर्थडे सेलिब्रेट फक्त साधंच करणार आहोत. फक्त आम्ही दोघं बहिणी आलेलो आहोत ना, आईची फॅमिली म्हणजे आईच्या घरचं फक्त, बाकी कोणीच नाही. आम्ही जाऊ तर आम्ही आता बघा काय करतो, तुम्हाला दाखवतो आम्ही सगळं काय करायला घेतलं आहे काय नाही.
Hi guys.
आज कोणाचा बर्थडे आहे? नानाचा आहे. मग बोल happy birthday to you. Cake कापायचा ना? बर्थडे बॉय बिर्याणी खातो बघा. यांची मस्ती बघा.
अरे दोघं जण खाये ना, त्याला खाऊन देतो काय?
आत्या आत्या बोलते ती कधी बसणार.
किनारवाली.
B A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for F for sheep, G for H for
मला ह्यो काढ ना.
Fan.
I for
बाटल्याचा बाटला.
J for K for kite, L for lion, M for mango, N for nest, O for orange, P for parrot, Q for dog, R for rabbit, S for cat, T for fox, U for V for U for काय हो?
इकडं करायला ठेवा
छत्री. V for U for U for काय आहे?
Umbrella.
V for W for
Watch.
Watch. X for Y for Z for zebra. Zebra.
बघा सगळं ABCD बोलली पूर्ण ती, तिला सर्व येतो ABCD.
Zebra.
हा काय आहे? काय याला झेब्रा बोलतात, झेब्रा. तिला झेब्रा बोलता येत नाही तर बघा ती काय होते. काय नाही येत अंशूला. बाच्या माझ्या तिघी पण मुलीच आहेत.
Mama. Mama.
बघा कशी हाय गाईज करते ती.
Hi guys. Hi guys.
Bhruvi.
Hi guys. Hi guys.
हे बाला येशील का पेटोरीला?
आज हॅपी बर्थडे ना.
एक तास लागलो, 2 तास बर्थडे बहिणीला खाल्ला.
अगं शिवाय. बघा कशी नाचते. हे भ्रुवी इथे.
दादी
हा, आता आम्ही केक कट करणार आहोत. बर्थडे बॉय बसलेला आहे. हे बघा केकची ओपनिंग. हा पायनॅपलचा आहे. भ्रुवी, केक लात मारशील. खायचं तुला? खायचंय? पाहिजे? हा, खायचंय.
मोठीच्या.
इकडंच बस ना.
बाई, कमी कर.
ताईने मेकअप केला माझा.
ताई पण आरती करते बघा. सर्वजण आम्ही आरती करतो आता. भूक पण लागली खूप. 11 वाजता आमचा बर्थडे सेलिब्रेट होणार आहे. हा.
इकडे जाऊ का?
जा ना.
हा, तुला लागलं काय? कशा
डोक्यावरती तांदूळ टाकले, तिला खायला पाहिजेत ना. तांदूळ खायला पाहिजे माझ्या चिमणीला.
हे दोन बाप्पा बसले.
तिला असं झालं का कधी मी केक कापते ना, खाते ना. पिलू, केक पाहिजे केक?
दे, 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 दे.
दीदी जा.
जास्त.
तिला किती मजा आली.
आता नको लावत बसू.
हा.
बस झाला.
असू दे, लावते.
केला.
To you, happy birthday to you, happy birthday dear Shailesh, happy birthday to you. Anshi किती खुश झाली बघा, कारण तिचं नाव घेतलं नाही म्हणून.
तोंड बंद कर.
बार बार दिन ये आए, बार
अरे तोंड वाचून ठेवलं नाही मी.
बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, हे मेरी है आरज़ू. Happy birthday to you Anshi, happy birthday to you Anshu, happy birthday to you Anshi, happy birthday to you.
दीदी बोलत मला ना बोला.
ताईला 3 मिनिटं लागलं केक भरता भरता.
हा, इथं बघ. या, या.
आया की अंशीला चार ग.
तिला तिला बी मला
आता ती केक कापते, बोलते हॅपी बर्थडे. पिलू बोल, चिमणी बोल हॅपी बर्थडे.
बोल बाबू.
तिला बी दे.
ते बोलली बघ.
ती मग तिला बी दे. तिला असते बाद
ये दीदी.
जाऊ दे.
ये बाबा.
शैलेश थोडंसं खाणार आहे शैलेश. पोरा आहे, पोराचा तर विचार कर.
हे बे,
राहू दे, अंशुला नको.
राहू दे.
हे लवकर लवकर करा, जाम भूक लागली, जेवाची तयारी लवकर आता.
हे कधी खायचं?
केक आपण आज पूर्ण रात्र केक खात राहू.
घे. घे ना. बाहेर घे.
मना बोलता तुम्ही आता ते.
बर्थडे कोणाचा आणि केक कोणाला पहिला भरवला घेतले बघा. माझी चिमण्या, आमच्या आहो केक भरवतात सर्वांना. तुम्हाला सांगितलं फ्रीजरला ठेवू नका.
तरी पुरा कमी केला मी, जागा नाही
जागा नव्हती काही. मला वाटतं.
तुम्हाला जेवायचं का नाही?
बस बस. अरे तुम्हाला केक नाही भेटणार.
गाईज, हे सर्व माझी फॅमिली आहे. ही माझी आई आहे.
ही माझी बारकी बहीण, ही माझी मोठी बहीण, हे माझे भाऊजी, हे माझा भाऊ, हे माझी आई, हे माझी वहिनी आणि हे माझे भाच्या, हे दोन भाच्या आणि ही माझ्या भावाची पोरगी, माझी पुतणी.
हे दोघे भाच्या आणि ती पुतणी. पुतणी. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ए, फोटो दाखव माझ्या. अरे तिला बघ रे, तिला केक. बस बस बस. सर्वजण जेवायला बसतो आता.
झालं, या का मी आता?
त्याचा
भाजी आहे एकदम नाव बिवले हजार घे.
Ton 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 ton. अच्छा, हॅपी बर्थडे शैलेश. हे पहा, आम्ही नाव लिहिलंय बर्थडे बॉयचा. आम्ही बिर्याणी केलेली आहे आणि सर्वजण जेवायला बसतो.
हे माझी घाल ना. कसा बसले?
आणि इथे ठेवू ना.
वाढ गं. आमची बिर्याणी. आता आम्ही सर्वजण जेवायला बसतोय. हे बघा बिर्याणी.
लोक.
हे तुला कोचिंग पाहिजे.
पासे जेवायला बसले सर्व. काही आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आता आणि आम्ही सर्वजण जेवलो पण, बर्थडे पण सेलिब्रेट झाला आहे आपला आणि आम्ही जेवण वगैरे घेतलं. बिर्याणी पण खूप छान होती. आणि आता मी इथंच ब्लॉगचा एंड करते. आता 12 वाजले. Bye, good night.